नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि उपयुक्त विषय घेऊन आलो आहे की नवोदय परीक्षेचा फॉर्म कसा भरायचा. आता नवोदय परीक्षा ही ग्रामीण भागातील हुशार विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी असते, पण बऱ्याचदा काय होतं की विद्यार्थी आणि पालक हा फॉर्म भरताना गोंधळतात. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फॉर्म कसा भरावा, कोणते कागदपत्र लागतील, कोणत्या चुका टाळाव्यात आणि शैक्षणिक पात्रता काय असावी, त्या सगळ्या गोष्टी आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, जेव्हा तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाता तर तुमच्यासमोर असा पेज ओपन होतो, बरोबर आहे. आता तुम्हाला इथं बघायचं आहे कॅन्डिडेट कॉर्नरकडे, इथं बघा क्लिक हर the registration, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक पेज ओपन होतो. ओके, आता इथं बघा, इथं इम्पॉर्टंट डेट्स दिलेली आहेत. लास्ट डेट टू अप्लाय दिली 29 जुलै, मतलब 29 जुलै ही तुमची लास्ट डेट आहे, लक्षात ठेवा. त्याच्या आधीच सगळ्यांनी फॉर्म भरायचा आहे. ओके, आता इथं बघा, इथं आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन जो आहे तो भरायचा आहे. आता इथे बघा, पहिलं काय आहे की तुमचा मुलगा ऑलरेडी 5वी पास झालेला आहे का, तर इथं आपल्याला नो करायचं आहे. जर तुम्ही येस केलं तर तुम्ही हा परत फॉर्म भरू शकणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यात तुम्ही आधी ऑलरेडी एक्झाम दिली का NVSची, तर इथं पण नो करायचा आहे. पुढचं काय, have read a prospect, तुम्ही त्यांची पुस्तिका वाचली आहे का, तर तिथं येस करायचा. ओके, आता पुढे काय विचारलंय, आपलं डिस्ट्रिक्ट ऑफ रेसिडेन्स आणि तुमचा मुलगा जिथं शिकतोय 5वी क्लास ते सेम आहे का, हा, तर इथं येस करायचा. त्याच्यानंतर ठीक आहे, 29 जुलै 2025च्या आधी तो क्लास 5 मध्ये प्रमोटर झालेला आहे का, हा, तर इथं येस करायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर हा पार्ट महत्त्वाचा आहे की तुमच्याकडे तुमच्या मुलाचा आधार कार्ड नंबर आहे का, हा असेल तर इथं येस करा. आता इथं येस केल्यानंतर बघा काय होईल, तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होईल, बरोबर आहे. जेव्हा तुम्ही आधार नंबरला येस करता तर तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर जो आहे एंटर करायचा आहे आणि एंटर झाल्यानंतर इथं सबमिटवर क्लिक करायचा. जेव्हा तुम्ही सबमिट बटनावर क्लिक करता तुमच्यासमोर एक असा एक पेज ओपन होतो. तुम्हाला तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल ते तुम्हाला एक OTP येईल, तर तुम्हाला एक OTP जो आहे इथं एंटर करायचा आहे आणि त्या सबमिट बटनावर क्लिक करायचा. जर तुमच्याकडे आधार नंबर नसेल तर बघा काय करायचं, जर तुम्ही इथं आधार नंबरला नो केलं तर तुमच्यासमोर असा एक पेज ओपन होतो, बरोबर. इथं बघा काय म्हटलं, upload any government approve resident certificate, तर तुम्हाला कोणतंही government approve resident certificate upload करायचं आहे. मुलाचं नाही, पालकाचं किंवा मम्मीचं, आईचं किंवा बाबांचं इथं अपलोड करायचं आहे, बरोबर आहे. आता तुम्ही त्याच्यात बघा आधार बी तुम्ही अपलोड करू शकता, ठीक आहे, वोटर ID हे करू शकता किंवा रेशन कार्ड वगैरे असं होतात, हे तुम्ही अपलोड करू शकता. ओके, आता इथं अपलोड करताना बघा काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जी साईज आहे ती आहे 50 आणि 300 KB मध्ये पाहिजे. फॉर्मॅट काय पाहिजे? JPG किंवा JPEG हा फॉर्मॅट पाहिजे, म्हणजे PDF चालणार नाही, PNG हा बी फॉर्मॅट चालणार नाही, हे लक्षात ठेवा. ओके, हे ऑनलाईन करून घ्यायचं आहे, साईज त्याची रिड्यूस करून घ्यायची आहे. JPG या JPEG फॉर्मॅटमध्येच ते डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजे. ओके, आणि त्याची साईज 50 KB ते 300 KBच्या दरम्यानच असली पाहिजे. ओके, आणि ते इथं तुम्हाला चूज फाईल म्हणून क्लिक करायचं आहे, इथं अपलोड करायचं आहे. ते अपलोड झाल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. आता हे झाल्यानंतर तुमच्यासमोर असा एक पुढचा पेज ओपन होतो. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, तुमचं जे स्टेट आहे ते इथं सिलेक्ट करायचं आहे. बघा स्टेट केलेले, बरोबर आहे. आता जेव्हा तुम्ही इथं सिलेक्ट बटनावर क्लिक करता तर तुमच्यासमोर बघा असं एक स्टेट आपले येतो. आता इथं आपलं बघून घ्यायचं महाराष्ट्र कुठे आहे, बघा हे आपलं आलं महाराष्ट्र. ओके, ते झाल्यानंतर इथं बघा डिस्ट्रिक्ट आपल्याला सिलेक्ट करायचे. जेव्हा तुम्ही इथं सिलेक्ट करतात इथं बघा आपलं डिस्ट्रिक्ट वगैरे तुम्ही बघू शकता. आता समजा मी नाशिक वगैरे सिलेक्ट वगैरे केलं, ठीक आहे. आता हे झाल्यानंतर हे दोन गोष्टी, हे आणि हे, हे ऑटोमॅटिकली हे होतील, फिल होतील, याला तुम्हाला परत फिल करायची गरज नाही. आता पुढे बघा ब्लॉक सिलेक्ट करायचा. आता समजा जर मी नाशिक डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केलं तर बघा माझ्यासमोर ब्लॉकसाठी असे इथं बघतील नाशिकमध्ये, हे नाशिकमध्ये बघा देवळा, दिंडोरी, इगतपुरी, मालेगाव, नांदगाव, नाशिक, निफाड, पेठ अशा प्रकारे आपल्या तुमचा ब्लॉक जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. ते झाल्यानंतर ओके ब्लॉक झाला. ओके, आता इथं तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्याचं काय करायचं आहे, स्कूल जे आहे त्याचं नाव टाकायचं, नेम ऑफ स्कूल इथं तुम्हाला फिल करायचं आहे. ते झाल्यानंतर त्याचं नाव, ओके, आणि त्याचा मोबाईल नंबर तुमचा द्या किंवा त्याचा असेल तर त्याचाही देऊ शकता. त्याच्यानंतर त्याचे डेट ऑफ बर्थ काय आहे आणि ईमेल ID त्याचा टाकायचा. ओके, हे झाल्यानंतर पुढे बघा त्याची डेट ऑफ बर्थ आली, ईमेल ID झाला. त्याच्यानंतर आईचं नाव टाकायचं आहे, पालकांचं नाव टाकायचं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला इथं. ओके, नाव गार्डियन असेल ते टाकायचं, त्यांचं रिलेशनशिप काय तुमच्या त्याच्याबद्दल ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे तुम्हाला सिलेक्ट करायची गरज नाही कारण नॅशनॅलिटी इंडियनच असेल, बरोबर आहे. आयडेंटिफिकेशन मार्क जे असेल ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर जेंडर जे आहे ते तुम्हाला माहिती आहे, ते आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर ही जर कॅटेगरी आहे इथं कॅटेगरी आपल्याला सिलेक्ट करायची. आता कॅटेगरीमध्ये बघा जेव्हा तुम्ही कॅटेगरी ते बघू शकता जनरल, SC, ST आणि OBC असं ऑप्शन आहे. त्याप्रमाणे आपल्याला आपलं जे आहे कॅटेगरी जे आहे ते सिलेक्ट करायचे आहे.
आता तुमचा जो ॲड्रेस असेल परमनंट ॲड्रेस तो टाकायचा आहे आणि इथं पिनकोड आपला टाकायचा गावाचा जो असेल. आता त्याच्यानंतर पुढचं पेज जे आहे ते अशा पद्धतीने ओपन होतं. इथं तुमचा ॲड्रेस झाला, ओके, पिनकोड तुमचा झाला. आता मीडियम ऑफ एक्झामिनेशन हे एक इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला मोड ऑफ एक्झामिनेशन कसं घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही मोड ऑफ एक्झामिनेशनवर क्लिक करता तुमच्यासमोर असे ऑप्शन ओपन होतं. बघा इथं इंग्लिशचं ऑप्शन आहे, हिंदीचं ऑप्शन आहे, मराठी, गुजराती, कन्नडा, उर्दू, तेलुगू आणि बंगाली असे ऑप्शन तुमच्यासमोर ओपन होतात. तुम्हाला आपल्या याच्यानंतर मोड ऑफ एक्झामिनेशन तुम्हाला कसं पाहिजे त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करू शकता. ते झाल्यानंतर ओके, टेलिफोन वगैरे असेल तर टाकायचा. हां, डिसेबिलिटी असेल तर टाकायची. हे बघा डिसेबिलिटी केलं तिथं बघू शकता हे आहे आपलं. ओके, ते टाकल्यानंतर जर असेल तर तुम्हाला इथं किती पर्सेंट आहे तेही टाकायचा. ओके, त्याच्यानंतर रिलिजियस धर्म टाकायचा आहे आपला, इथं बघू शकता जे असेल ते आपलं सिलेक्ट करायचं आहे. ओके, ते झाल्यानंतर रिलिजियस हे आपलं डिफाईन झालं. त्याच्यानंतर आधार नंबर इथं ऑलरेडी आहे. परमनंट एज्युकेशन नंबर, जेव्हा तुम्ही फर्स्ट पेजला हे करतात, सबमिट करतात, तुम्हाला एक नंबर मिळतो परमनंट एज्युकेशन नंबर, तो नंबर इथं अपलोड करायचा आहे. ओके, हां, अपार नंबर ते टाकलं. ॲन्युअल इन्कम ऑफ पॅरेंट्स हे तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. ठीक आहे, आता हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर बघा पुढचं आलं प्रिव्हियस स्कूल डिटेल्स. ओके, इथं तुम्हाला क्लास थर्ड, क्लास फोर्थ आणि क्लास फिफ्थची डिटेल इथं तुम्हाला फिल करायची आहे. फर्स्ट बघा काय आहे, नेम ऑफ स्टेट, इथं तुम्हाला तुमचा स्टेट सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, मध्ये क्लास थर्ड, क्लास फोर्थ आणि क्लास फिफ्थमध्ये जे पण तुमचं असेल ते तुम्हाला इथं स्टेट वगैरे सिलेक्ट करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्ही कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये आहेत ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. हे बघा, जर तुम्ही इथं क्लिक केलं हे आपलं स्टेटवर तेव्हा तर तुम्हाला अशा प्रकारचे आपले स्टेट ओपन होतील. आपलं महाराष्ट्र बघून घ्यायचं आहे. बघा इथं महाराष्ट्र आहे आपले, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर डिस्ट्रिक्ट वगैरे बघू शकता हे येतील. ओके, हां, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचे, नेम ऑफ ब्लॉक टाकायचे, तुम्ही ऑलरेडी वरती फिल केलेलं आहे त्याच गोष्टी इथं परत फिल करायच्या आहे. ठीक आहे, नेम ऑफ विलेज टाकायचं आहे की क्लास थर्डमध्ये कुठे होता, फोर्थमध्ये कुठे होता आणि फिफ्थमध्ये कुठे होता. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ एकदम ॲक्युरेट असं फिल करायचं आहे, हे लक्षात ठेवा. शाळेचं नाव टाकायचं आहे, शाळा मान्यता प्राप्त आहे की नाही ते टाकायचं आहे तुम्हाला इथं. ओके, स्कूल लोकेशन टाकायचे आहे आणि इयर आणि मंथ ऑफ जॉईनिंग, तुम्ही क्लास थर्डमध्ये कोणत्या इयरला होता, कोणत्या मंथला होतात, हे तुम्हाला सगळ्या गोष्टी इथं फिल करायच्या आहेत. तर ह्या गोष्टी थोड्याशा काळजीपूर्वक फिल करा. आता हे झाल्यानंतर आता बघा, हे झाल्यानंतर इथं असं एक दिसतं अंडरटेकिंग बाय कॅन्डिडेट. इथं तुम्हाला काहीच फिल करायची गरज नाही, तुम्ही जे फिल केलं इथं ऑटोमॅटिकचा डेटा वगैरे येईल. ओके, इथं काही भरण्यासारखं नाही आहे. ते झाल्यानंतर सगळ्यात मेन आहे फोटो, अपलोड कॅन्डिडेट फोटो. तर तुम्हाला तुमचा फोटो टाकायचा आहे. आता फोटो फॉर्मॅट कसा पाहिजे, मी तुम्हाला सांगितलं JPG या JPEG याच फॉर्मॅटमध्ये पाहिजे, PDF चालणार नाही, PNG format चालणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि जो JPG आणि JPEG हा जो फॉर्मॅट आहे त्याची जो साईज आहे ते 10 KB, 10 ते 100 KBच्या दरम्यानच असणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. ओके, जो फोटो आहे तो या साईजच्या दरम्यान आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ऑनलाईन जे आहे त्याची जो साईज आहे फोटोची ती रिड्यूस करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुमचं सिग्नेचर इथं टाकायचं आहे. परत तेच हे JPG आणि JPEG फॉर्मॅटमध्येच पाहिजे. ओके, आणि त्याची पण साईज 10 ते 100 KBच्या दरम्यानच असणं गरजेचं आहे. ओके, ह्या गोष्टी झाल्यानंतर पुढे बघा अपलोड पॅरेंट साईज. ओके, पॅरेंटचं सिग्नेचर इथं अपलोड करायचं आहे. परत तेच की JPG आणि JPEG फॉर्मॅटमध्ये पाहिजे, PDF चालणार नाही हे लक्षात ठेवा सगळ्यांनी, आणि PNG फॉर्मॅटमध्ये पण चालणार नाही, हे गोष्टीची लक्षात ठेवा. त्याची साईज परत 10 ते 100 KBच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. आणि अपलोड कॅटेगरी सर्टिफिकेट इथं तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. ओके, हे करायचं आहे. त्याची साईज 50 ते 300 KBच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला ते सेव्ह आणि प्रिव्ह्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आपण जी डिटेल फिल केलेली आहे ती इथं बघायची आहे. आता बघा, हे फॉर्म भरताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जे फॉर्म जेव्हा तुम्ही डिटेल भरता आहे ते तुम्हाला लवकरात लवकर भरायचं आहे. आता काय होणार की तुम्ही फार जास्त जर वेळ घेतला तर पेज काय होतं पुढे जात नाही, ते रिफ्रेश होऊन जातं परत तुम्ही परत होम पेजला येऊन लागतात. म्हणजे लक्षात ठेवायचं की तुमची डिटेल जोपर्यंत तुम्हाला नंबर भेटत नाही तोपर्यंत लक्षात ठेवायचं की आपला फॉर्म कंप्लीट झालेला नाही. तर तुम्ही जेव्हाही डिटेल्स फिल करणार तर त्याला लवकरात लवकर डिटेल्स फिल करायचे आहेत, जास्त वेळ घ्यायचा नाही. ओके, हे बघू शकतात. हे झाल्यानंतर आपल्या सगळ्या गोष्टी होतील इथं. आता बघा, जर कोणाला काही अडचण येत असेल की सर आम्हाला इथं इथं काही अडचण येत आहे तर माझा हा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही इथं हाय मेसेज करा, मी तुम्हाला गाईड करेन. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला इथं डेली नवीन नवीन अपडेट्स एक्झामबद्दल आम्ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करू. काही अडचण असल्यास हा नंबर आहे, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.